नाही. आणि जो इकडे येईल त्यावेळी समजायचं त्याच्या मागं कुठलाही भोंगा नाही. आज आपल्या सर्वांना महाराष्ट्राच्या विधानसभेला सामोरं जायचंय. लोकसभेला उत्तम जानकर साहेबांनी मला मेसेज केलाय, खरं आहे, आणि त्यानंतर विजयदादांच्या उपस्थितीत आपण सगळ्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करायचा निकाल घेतला. त्यावरून वातावरणच सगळं बदललं. नुसत्या माढ्यावर त्याचा परिणाम धैर्यशील भैया झाला नाही, महाराष्ट्रात सगळीकडे एक मेसेज गेला की विचाराने काम करणारे विचारी नेतृत्व जर असा निर्णय घेत असेल तर याचा अर्थ भारतीय जनता पक्षामध्ये काहीतरी खोट आहे. आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षामधले अनेक लोक आज भेटतायत. काल परवा लोहगावचे भाजपमध्ये 2012 पासून पदाधिकारी असणारे नेते परवा रात्री आमच्या सभेत प्रवेश केला त्यांनी, काही लोकांनी खडकवासल्याला माहिती आहे मला. पण.